नमस्ते मित्रांनो, आज आपण एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत. घेऊन आलो आहोत एक नवीन न्यूज अपडेट, जे तुम्हाला नक्कीच आवडेल. Mumbai ची राजधानी Mumbai, ती एक हसरी नगरी. पण कधी विचार केला आहे का, या नगरीत कसे लोक राहत असतील? आज आपली न्यूज आहे अबाउट Mumbai चा लोकल ट्रेनचा वघाच्या काही बाब. हो, खरा आहे. Mumbai Local Train जशी लाईफलाईन आहे, तशी तिचा एक भाग म्हणजे ते वघाच्या काही बाब. आज एक नवीन अपडेट आहे की एक नवीन ट्रेंड चालू झाला आहे. लोकांचा धक्कामुक्की कशी कमी करायची यावर रिसर्च झाला आहे. एक नवीन इनिशिएटिव्ह घेतला जात आहे. ट्रेनमध्ये जास्त लोकांना एकाच कंपार्टमेंटमध्ये धक्कामुक्की करायला लागते, म्हणून गव्हर्नमेंटने एक नवीन सिस्टम अनाऊन्स केली आहे. ट्रेनमध्ये जास्त फॅसिलिटीज देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून लोकांना थोडा आराम मिळेल. हे खूपच फायदेशीर ठरणार आहे. नवीन ट्रेनमध्ये जास्त स्पेस असेल, एरेटेड कंपार्टमेंट असेल, त्याने लोकांना स्वच्छंद वाटेल. त्यामुळे तुमच्या प्रवासात आराम राहील. हे खूपच नवीन आहे. तुम्ही काय म्हणता यावर? नक्की कळवा कमेंटमध्ये.